कास्टूम परिधान केलेला मांडवेचा pailwan. कुस्तीला प्रारंभ झाला. दोघंही सावध पावित्र्यामध्ये.
चैतन्य आणि धनराज अशी कुस्ती चालू आहे.
फोटोग्राफर फिरत राहा. दोघांचाही सावध पवित्रा घेतलेला आहे. आक्रमकता पाहिजे, गतिमानता पाहिजे. गती म्हणजे प्रगती. थांबला तो संपला, काळ पुढे चालला. सकाळी 5 रुपये भावानं मिळणारं वर्तमानपत्र संध्याकाळी 5 रुपये किलोच्या भावानं जातं. हा काळाचा महिमा आहे.
आणि
पाहिजे, आक्रमकता पाहिजे.
घेतलेले तिथं झोळी बांधण्याचा प्रयत्न बिचुकलेचा हुडकावून लावलेला आहे. उपमहाराष्ट्र केसरी पिंटू फाळके या समयाला उपस्थित आहे. मैदानाच्या वतीनं पिंटू फाळके पैलवान आपला सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत आहे.
ब्लूला वॉर्न केलेला आहे. नकारात्मक खेळ खेळायचा नाही. आक्रमक झालेला ब्लू.
चैतन्य टिकोळे आणि धनराज बिचुकले अशी कुस्ती चालू आहे.
रेडला वॉर्न केलेला आहे.
काही मिनिटाचा वेळ बाकी आहे. मिनिटातील काही सेकंद संपलेले आहे. गतिमान कुस्ती चालू झालेली आहे. पुढची कुस्ती तेजस शिंदे आपण तयार.
शाबास, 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 शाबास. हा, बरोबर आहे.
रेडला 2 गुणाची कमाई. मोळे बांधण्याचा प्रयत्न आहे.
शाबास, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, चाललंय.
लॉक पोझिशन मध्ये कुस्ती. कोच, एकच कोच बोलणार आहे.
पुन्हा 2 गुणाची कमाई केली. काहीही शेवटच्या
याच समयाला फलटण तालुक्याचे तहसीलदार माननीय डॉक्टर अभिजित जाधव साहेब यांचं आगमन झालेलं आहे. फलटणचे तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
Welcome, welcome, welcome. आप आई बहार आई. फलटण तालुक्याचे तहसीलदार सन्माननीय अभिजित जाधव यांचं आगमन झालेलं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे ना.
या ठिकाणी कुस्तीगीर संघाच्या
हा, कुस्तीगीर संघाच्या वतीनं आणि समस्त पैलवानांच्या वतीनं.
हात आत न पाहिजे. हा, बरोबर आहे.
अभिजित जाधव तहसीलदार साहेब आपलं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत आहे.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. या या, चल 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 चल. हा, आत ना, आत ना, आत ना, हात, आत ना, हात.
जिल्हा कुस्ती निवड चाचणी कुस्ती स्पर्धा फलटण तालुका कुस्तीगीर सातारा जिल्हा संघटना आदरणीय बापू दादा, त्याचबरोबर या स्पर्धेचे आयोजक संयोजक कुमार परदेशी, त्याचबरोबर या संघटनेचे सचिव सन्मान्य समाजी काका आणि सर्व उपस्थित असणारे मान्यवर मंडळी, या सर्वांच्या वतीनं फलटणचे तहसीलदार सन्माननीय अभिजित जाधव साहेब या ठिकाणी आपला सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
शाबास शाबास शाबास. हा, मस्त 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 मस्त. फिरव, बाहेर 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 एकदा. हा, शाबास. हा, मस्त मस्त, बरोबर आहे. आत ना ठेव फक्त. 4-0. हा, आत ना ठेव, आत ना.
97 किलो वजन गट अंतरानंतर पुन्हा कुस्तीला सुरुवात झालेली आहे.
हा, मस्त.
आक्रमकता, गतिमानता, डाव आणि प्रतिडाव यांची अखंड श्रृंखला या ठिकाणी पाहायला मिळते.
शाबास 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 शाबास. मस्त मस्त मस्त. हा, ऍक्शन.
कुस्ती चालू करू का? ठीक आहे, रणजित राजमाने कुस्ती चालू करा ती.
हा, मस्त मस्त मस्त.
कब्जा घेऊन 2 गुणाची कमाई केलेली आहे.
ऍक्शन चालू ठेव. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
प्रथमेश माने श्रीमंतचा आणि पृथ्वीराज पाटील अशी लढत चालू आहे. डाव्या विभागावरती सेमीफायनलची कुस्ती आहे.
हा,
97 किलो पैलवान आपण तयार. मंगेश माने रहमतपूर, राजाराम रुपनोर म्हसवड.
चाललाय चाललाय, बरोबर आहे.
मंगेश माने लाल पट्टी, राजाराम रुपनोर निळे पट्टी, विजय बिचुकले लाल पट्टी, अमित चौगुले कराड निळे पट्टी.
हा, मस्त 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 मस्त. वय काढला. शाबास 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 शाबास. मस्त, एक नंबर.
97 किलो पैलवान तयार रहा.
मस्त मस्त, बरोबर आहे, बरोबर.
97 किलो
शांत घे.
पुन्हा 2 गुणाची कमाई.
हा, मस्त चाललाय बघ.
रणजित राजमाने वाघेरी. वाघेरीचा काळाराम तालमीला एक पैलवान होता तुकाराम पाटील, आणि करा गेला तुका आणि झाला माका, पाव अंगलट आला आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रणजित राजमाने चितपट कुस्ती करून विजयी झालेला. सुंदर सालतू मारण्याचा प्रयत्न होता, परंतु शेवटी दोन पायाचं माळ आहे. कार्यक्रम फसला की फसला, एकदा कार्यक्रम फसला की समोरचा पैलवान फसला.
कोच एकच कोच बोलणार आहे. रेडचे कोच पलीकडे वर्ण करा.
जयदीप सर, मॅचच्या ह्या
सरपंच
उंचेरी पट घेतलेला आहे.
बाजूला बघा जरा, गोंधळ चाललाय, तिथलं पब्लिक बाहेर घ्या.
आक्रमकता काही होऊ शकतं, शेवटच्या क्षणाला निकाल बदलू शकतो.
सुनील लोखंडे सर सरपंच म्हणून लोखंडे पाटील.
कब्जा घेऊन 2 गुणाची कमाई. भारंदाज टाकण्याचा प्रयत्न
मंगेश हात वरती कर, मंगेश बाळा.
तिथूनच सबमिट करून बसलेला आहे प्रथमेश.
राजाराम रुपनवर.
त्याला वर्ण करा. जयदीप पलवान तिथला एक जण उठवा, तिथला एक जण.
पुढची कुस्ती विजय बिचुकले लाल पट्टी, चौगुले कराड निळे पट्टी.
आला आला आला. शाबास शाबास शाबास.
मंगेश माने लाल पट्टीमध्ये लढतोय. राजाराम रुपनवर म्हसवड निळ्या पट्टीमध्ये लढतोय.
हा, थोडं राहिले, थोडं राहिले, थोडं राहिले आता.
शेवटचे काही वेळ अवघ आहे. शेवटचे काही सेकंद बाकी आहे.
काय नाही, काय नाही बघ. हा, बरोबर आहे.
समोरून खेळण्याची पकड.
सावध खेळला ने. हा, बरोबर आहे. मस्त मस्त मस्त, चालू.
भुईचे मोहनराव भोसले आणि त्यांच्याबरोबर आलेले सर्व त्यांचे सहकारी या सर्वांचंच या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनं व सातारा जिल्हा कुस्तीगीर संघामार्फत सहर्ष स्वागत.
अत्यंत अटीतटीची लढत चालू आहे.
मस्त आहे, मस्त मस्त.
मोहनराव भोसले
बरोबर आहे, बरोबर आहे.
पुन्हा कुस्ती आमने सामने.
आणि त्यांच्या समेत आलेल्या सर्वांचंच या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
हा हा हा,
या इकडे.
शाबास शाबास, बरोबर आहे. हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
या समयाला लिमन सर, एक महाराष्ट्रातील बुलंद आवाज या समयाला उपस्थित आहेत.
थोडं राहिले तू.
या ठिकाणी खंडाळा
निघली, 10 सेकंद राहिले, निघली.
महाराष्ट्रातील प्रसिद्ध कुस्ती निवेदक लिमन
तालुक्यातच प्रसिद्ध कुस्ती
नाना,
सर.
निवेदक माननीय बाबा लिमन सर आणि त्यांच्या समेत आलेले गाडवे सर या दोघांचंही सातारा जिल्हा कुस्तीगीर संघामार्फत.
शांत पीठ मध्ये खेळायचं नाना. हा, चल नाना. काय नाही, काय नाही, काय नाही. झालंय बघ, गेली. मस्त मस्त, एक नंबर, कडक.